Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. बालरंगभूमी परिषद जिल्हा शाखा सोलापूरच्या वतीनं बालकलाकारांच्या संकल्पनेतून बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा सीमा येलगुलवार यांच्या मार्गदर्शनाखाली भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याचे मनोधैर्य वाढवण्यासाठी तसेच राष्ट्रभक्ती, देशप्रेम याविषयी बाल चळवळ देशात निर्माण व्हावी या उद्देशानं सोलापुरातील कुमठा नाका येथे बालरंगभूमी परिषदेचे कार्याध्यक्ष पद्माकर कुलकर्णी आणि नाट्य परिषद नियामक मंडळाचे सदस्य सुमित फुलमामडी यांच्या प्रमुख उपस्थितीत बालकलाकारांची तिरंगा रॅली संपन्न झाली. याप्रसंगी बालरंगभूमी परिषदेचे उपाध्यक्ष गोवर्धन कमटम, खंडू शिंदे, सहकार्यवाह संजय सावंत, मच्छिंद्र सप्ताळे, हिरालाल धुळम, किरण लोंढे यांची प्रमुख उपस्थिती होती. बालकलाकार, पालक आणि सदस्य यांनी भारतीय सैनिकांना घोषणेच्या स्वरूपात शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सहकार्यवाह संजय सावंत यांनी सैन्याचे मनोबल वाढवण्यासाठी आणि बालकलाकारांमध्ये राष्ट्रभक्ती, देशप्रेम निर्माण होण्याच्या उद्देशाने कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. बालरंगभूमी परिषदेचे कार्याध्यक्ष पद्माकर कुलकर्णी यांनी आपल्या मनोगतात भारतीय जवानांना तुम्ही धैर्याने लढा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, आपल्या जवानांचे मनोबल वाढवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, भारतीय सैन्याचा आम्हाला अभिमान आहे असे सांगत त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. यानंतर उपाध्यक्ष खंडू शिंदे यांनी भारतीयांचे रक्षण करणाऱ्या सर्व जवानांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात बालरंगभूमीचे सर्व बालकलावंत, आजीव सभासद, विद्यार्थी, पालक, शिक्षक सहभागी झाले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अन्नपूर्णा साखरे, नीता देशपांडे, शोभा गिराम, मुजावर सर, सुपेकर सर, गणपत कोळी तसेच विद्यार्थी, बालकलाकार भावना चाटला, अक्षता मेरगू, दर्शना गुंजे, साक्षी मांडवा, रेणुका सरगम, नंदिनी यमदंडी, वैभवी माडेकर, प्रितेश बनसोडे, प्रीतम जवळगिरी, मेघना माडेकर, श्रेया आडम, अक्षता अडकी, अभिषेक सीताफळे, कार्तिक मानेकरी, रोनक अंद्याल यांनी विशेष प्रयत्न केले.
रंगभूमी जिल्ह्याच्या वतीने सीमेवरच्या सैनिकाचं मनोबल वाढलं पाहिजे, त्यांची जिद्द वाढली पाहिजे, या अनुषंगाने आपण जिल्ह्याच्या बालरंगभूमीच्या वतीनं त्यांना पाठबळ देतो आहोत, त्यांना आपण पाठिंबा देत आहोत, जेणेकरून त्यांचं मनोबल वाढलं पाहिजे आणि चांगल्या प्रयत्नाने भारत हा जिंकला पाहिजे, पाकिस्तान नमोहरम झाला पाहिजे, या हेतूने आपण आज या कुमठा नाक्याच्या चौकामध्ये जमलेलो आहोत. सगळे बालकलावंत आपले जमलेले आहेत, बालरंगभूमीचे सगळे सदस्य इथं जमलेले आहेत. या सगळ्यांच्या वतीने आपण या सैनिकांना पाठिंबा देऊयात.
बाल सदस्य आहेत, या बाल सदस्यांनी बालरंगभूमीच्या पदाधिकाऱ्यासमोर एक संकल्पना मांडली की आम्हाला सुद्धा देशाचा अभिमान आहे. याच मूळ संकल्पनेतून आपली ही जी काय देशप्रेमाची बालरंगभूमी चित्र असेल, शिल्प असेल, नृत्य, नाट्य, गायन, वादन या क्षेत्राशी संदर्भात विविध उपक्रम राबवते. परंतु बालरंगभूमीच्या विद्यार्थ्यामध्ये एक देशप्रेम निर्माण व्हावं, हे मूल्य निर्माण व्हावं या दृष्टिकोनातून आजचा हा उपक्रम आपल्या बालरंगभूमीच्या अध्यक्षा माननीय सीमा येलगुलवार मॅडम, कार्याध्यक्ष पद्माकर कुलकर्णी सर, प्रमुख कार्यवाह अडसूळ मॅडम, उपाध्यक्ष गोवर्धन कमटम सर, खंडू शिंदे सर, नियामक मंडळाचे सदस्य माननीय फुलमामडी सर, तसेच कार्यकारिणीचे सर्व सदस्य, सहकार्यवाह सप्ताळे सर व सर्व स- शिक्षक यांच्या वतीनं हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. धन्यवाद.